अभंग फाउंडेशन डोंबिवली यांच्या सौजन्याने पोलादपूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चांगारभणी बुद्रुक हद्दीतील 70 शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. इयत्ता पहिली ते आठवीतील रायगड जिल्हा परिषद शाळा किनेश्वर, किणेश्वरवाडी, ताम्हाणे, आड, चांभारगणी बुद्रुक या शाळेतील एकूण 70 विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. अभंग फाउंडेशन डोंबिवली नेहमीच विद्यार्थ्यांसाठी सहकार्य करत असते, त्यामुळे फाउंडेशनचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष सोपान मोरे, सचिव रुपेश मोरे, सरपंच तानाजी पवार, उपसरपंच गणेश तळेकर, शिवसेना विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, समाजसेवक राजेश डांगे, जनसंपर्क कार्यालय प्रमुख सुनील तळेकर यांच्यासह इतर मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
विशेष म्हणजे रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांभारगणी आणि अभंग फाउंडेशन डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि साहित्याचं जे वाटप आहे तो या कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आमच्या अंकुशदादा मोरे यांनी आपल्या प्रस्ताविकामध्ये आपल्या मुलांची कर्तबगारी कशा पद्धतीची आहे त्याचा या ठिकाणी उल्लेख केला आणि आमच्या सोपानदादांनी या कार्यक्रमाचं स्वरूप सांगताना की आपण गेले अनेक वर्ष या भागामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आपण काम करत होतो, त्यांचं ओझं घेऊन आपण आपल्या खांद्यावर या ठिकाणी येत होतो, परंतु आपण आपलं काहीतरी केलं पाहिजे ही भावना या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये आली. पंढरपूरमध्ये या ठिकाणी त्यांनी या संस्थेचं नावच असं ठेवलं आहे अभंग, जे कधीच भंग पावत नाहीये अशी संस्था आहे. कारण अभंगाचा अर्थ कसा की न भंग पावणे त्याला म्हणतात अभंग. आणि निश्चित रूपाने चंद्र सूर्य असेपर्यंत हे काम या ठिकाणी जसं संतांचा अभंग, आपण तुकोबारायांचा गाथा बघा, माऊलींची ज्ञानेश्वरी बघा, त्यांचे अभंग बघा, आज 700-700 वर्ष 750 वर्ष या ठिकाणी झाली तरी लाखो लोक त्या नामघोषामध्ये या ठिकाणी चालतात. तशा पद्धतीने या संस्थेचं काम जसं शैक्षणिक क्षेत्रामध्ये ते काम करतायत तसंच त्यांचं आता एक वाक्य ऐकलं की हा तालुका परमार्थिक आहे, त्या परमार्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी काम करायचे.
मोरे साहेब होते, पाटील होते, यांचं भाचा सुनील आणि मी एक खूप चांगले मित्र, एका संघटनेत आम्ही काम करतो. आणि त्या दिवशी पंढरपूरमध्ये ठरलं की अभंग फाउंडेशन नावाची आपण संस्था काढायची. काम काय करायचं, तर बोललो जे करत होतं तेच करायचं, पण कोणाच्या तरी बाबाचं नाव लावायचं आणि आपण काम करायचं, ते आता बंद. हा काम मी सांगतोय देवेंद्र साहेब, कारण फक्त ते पत्र द्यायचे माझ्याकडे, त्यांची नावं मोठी करत होती, मला माझं नाव मोठं नाही करायचं, मला लोकांपर्यंत पोहोचायचं होतं. 3 वर्ष झाले मी माझ्या विभागातली 5 मुलं दत्तक घेतो शिक्षणासाठी, फक्त शिक्षणाचा खर्च करतो. ते काकांकडे राहतात, आत्याकडे राहतात किंवा मामाकडे राहतात, मावशीकडे राहतात, पण त्यांचा पूर्ण शिक्षणाचा खर्च ही संस्था उचलत होती. म्हणून आम्ही स्वतःच्या नावाने संघटना काढायची आणि अभंग फाउंडेशनची संस्था काढली. मी सर्वांना विनंती करतो, एखादा जर विद्यार्थी असा असेल की त्याला कोण नाही आहे पण त्याला शिकायचं असेल, मग तो कुठेही असो, इंजिनिअरिंगचं शिक्षण असो, डॉक्टर व्हायचं, काही व्हायचं असेल, ज्ञानेश्वर मोरे पोलादपूरमध्ये राहतात, त्यांना कोणताही संपर्क करा, आम्ही त्या विद्यार्थ्याचा संपूर्ण खर्च करू शिक्षणाचा.